नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये शंभर टक्के अनुदानित शाळा शिक्षक भरती आणि इतर पदांची पदभरती जाहिरात पाहणार आहोत. पाहिजेत अनुदानित शिक्षण संस्थेचे नाव दिले आहे ग्रामीण शिक्षण प्रसारक मंडळ संचलित विविध शाखेत अनुदान तत्वावरील खालील रिक्त जागा भरणे आहेत. तर दिलेल्या शिक्षण संस्थेत विविध शाखेत अनुदान तत्वावर खाली दिलेल्या रिक्त जागा भरण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील अनुक्रमांक एक, पद किंवा पदाचे नाव सहशिक्षक. सहशिक्षक या पदाची भरती करण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता बी ए बी एड चालेल किंवा बी एस सी बी एड. आरक्षण S C oblique O B C, S C किंवा ओ बी सी प्रवर्गातून ही जागा भरण्यात येणार आहे. विषय इंग्रजी ऑब्लिक गणित व विज्ञान. जागा एकूण तीन जागा भरण्यात येत आहे. जातीचा प्रवर्ग S C oblique O B C. Information सूचना टीप एक, वरील जागा शंभर टक्के अनुदान तत्वावर भरणे आहेत. तर दिलेल्या जागा शंभर टक्के अनुदान तत्वावर भरण्यात येत आहेत. दोन, उमेदवारांनी शुक्रवार दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक अकरा वाजता स्वखर्चाने मुलाखतीसाठी उपस्थित राहावे. उमेदवारांना सूचना आहे, मुलाखतीचा दिवस दिला आहे शुक्रवार आणि दिनांक आहे मुलाखतीचा एकोणीस बारा दोन हजार पंचवीस म्हणजे एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. वेळ दिला आहे मुलाखतीचा सकाळी ठीक अकरा वाजता. स्वखर्चाने मुलाखतीसाठी इंटरव्ह्यूसाठी उमेदवारांनी उपस्थित राहायचे आहे. मुलाखत स्थळ, मुलाखतीचे ठिकाण दिले आहे ग्रामीण औद्योगिक प्रशिक्षण संस्था I T I, address Mahakoli, तालुका लोहा, जिल्हा नांदेड. जाहिरात क्रमांक दोन, रिक्वायर्ड पाहिजेत फ्रान्सलिन स्कूल ऑफ एक्सलन्स. शाळेचे नाव दिले आहे Franklin School of Excellence. Address F T I campus, Seven Hills, Jalna Road, Aurangabad four three one double zero five. Phone number दिला आहे zero two four zero dash two nine seven four zero four zero आणि ही वेबसाईट संकेतस्थळ दिले आहे. टीचर्स रिक्वायर्ड, शिक्षक पाहिजेत. इन्फॉर्मेशन सूचना, the ideal candidate should possess, तर कॅ उमेदवारांकडे खालील बाबी असणे आवश्यक आहे. Number one, good command over English. इंग्रजी भाषेवर चांगले प्रभुत्व असायला पाहिजे, संवाद साधण्याची उत्तम कला असायला पाहिजे. मुद्दा क्रमांक दोन, twelfth B A B S C B Com with D Ed B Ed M Ed. तर ही शैक्षणिक पात्रता, यापैकी शैक्षणिक पात्रता उमेदवारांकडे असणे आवश्यक आहे. Twelfth B A B S C B Com with D Ed असायला पाहिजे किंवा twelfth B A B S C B Com या बी एड असायला पाहिजे किंवा एम एड. त्यानंतर मुद्दा क्रमांक तीन, सब्जेक्ट विषय दिले आहे English, Hindi, Marathi, mathematics, science, social science. तर विषय दिले आहे इंग्रजी, हिंदी, मराठी, गणित, विज्ञान आणि सामाजिक शास्त्र. त्यानंतर मुद्दा क्रमांक चार, willing to be trained and work as a team member. तर शिक्षक ट्रेन असायला पाहिजे आणि टीम मेंबर म्हणून कार्य करणारा उत्सुक असायला पाहिजे. इन त्यानंतर आहे, please email your C V oblique resume with all the documents at the earliest. कृपया उमेदवारांनी आपला सी व्ही किंवा रिझ्यूम ईमेल करायचा आहे सर्वच डॉक्युमेंट सहित. अर्लिएस्ट, जेवढ्या लवकर हो होईल तेवढ्या लवकर शक्यतोवर उमेदवारांनी आपला सी व्ही किंवा रिझ्यूम सर्व शैक्षणिक डॉक्युमेंटसहित ईमेल करायचा आहे. टू ईमेल, ईमेल करण्यासाठी हा ईमेल ॲड्रेस दिला आहे. Or submit in the school office, किंवा शाळेच्या ऑफिसमध्ये उमेदवार प्रत्यक्ष सबमिट करू शकतात. जाहिरात क्रमांक तीन, तिरुपती ग्रुप रिक्वायर्ड. तिरुपती ग्रुप या ठिकाणी भरती करण्यात येत आहे. पाहिजेत number one, site engineer, four post, male. Site engineer या पदाच्या चार जागा भरण्यात येत आहे पुरुषामधून. क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता B Civil, Bachelor of Engineering Civil. Experience five years of experience, पाच वर्षाचा अनुभव बी सिव्हिल या पदाचा असणे आवश्यक आहे संबंधित फील्डचा, म्हणजे संबंधित शाखेचा. Preferably in land development works, surveying knowledge is a must. तर दिलेल्या माहितीप्रमाणे उमेदवारांकडे लँड डेव्हलपमेंट कामाचा अनुभव, सर्वेईंग नॉलेज आवश्यक आहे. त्यानंतर दोन, साईट सुपरवायझर. पदाचे नाव site supervisor, four post, male. Site supervisor या पदाच्या चार जागा भरण्यात येत आहे पुरुषामधून. Experience ten years of experience, preferably in land development works, surveying knowledge is a must. तर दिलेल्या सूचनेप्रमाणे साईट सुपरवायझर या पदासाठी अनुभव आवश्यक आहे. अशा उमेदवारांना प्रिफरन्स, प्राधान्य देण्यात येणार आहे. इन्फॉर्मेशन, सूचना, वॉक इन इंटरव्ह्यू, प्रत्यक्ष मुलाखत आहे Saturday twenty December two thousand twenty five, timing eleven A M to four P M. तर या ठिकाणी मित्रांनो, साईट इंजिनियर आणि साईट सुपरवायझर या पदासाठी मुलाखतीचा दिनांक दिला आहे वीस बारा दोन हजार पंचवीस, म्हणजेच वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस, वार आहे शनिवार आणि मुलाखतीचा टायमिंग किंवा वेळ आहे सकाळी अकरा वाजेपासून सायंकाळचे चार वाजेपर्यंत. मुलाखतीचे स्थळ, ॲड्रेस दिला आहे office, first flo floor, N K Y Tower, near Haldiram, Ajni Square, Wardha Road, Nagpur. Mobile number, भ्रमणध्वनी क्रमांक nine eight nine zero six three nine eight double nine. Email आणि हा ईमेल ॲड्रेस आहे. दिलेल्या ईमेल ॲड्रेसवर उमेदवारांनी आपले रिझ्यूम किंवा बायोडाटा ईमेल करायचे आहे. जाहिरात क्रमांक चार, B G P S Hitech Institute of Technology, address P एकशे एकोणीस, बजाजनगर, M I D C, Waluj, Chhatrapati Sambhajinagar four three double one three six. Walk in interview, प्रत्यक्ष मुलाखत. Walk in interview schedule for the post of lecturer in proposed new diploma level courses for academic year two thousand twenty six to two thousand twenty seven. शैक्षणिक सत्र दोन हजार सव्वीस ते दोन हजार सत्तावीस करिता न्यू डिप्लोमा लेवल कोर्सेसकरिता, अभ्यासक्रमाकरिता प्रत्यक्ष मुलाखत घेण्यात येणार आहे दिलेल्या शेड्यूलप्रमाणे लेक्चरर, व्याख्याता या पदाकरिता. रिक्त पदाचा तपशील, serial number one, program oblique department, डिपार्टमेंटचे नाव दिले आहे कॉम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंग.
त्यानंतरचे आहे department serial number two department information technology. त्यानंतर serial number three electronics and computer engineering. त्यानंतर serial number four department artificial intelligence A I and machine learning. त्यानंतर serial number five department mathematics. Serial number six department physics भौतिकशास्त्र. त्यानंतर serial number seven department chemistry रसायनशास्त्र आणि serial number eight department communication skills. Information सूचना educational qualifications experience and pay scale is as per the norms by A I C T D T M S B T and Government of Maharashtra. तर या ठिकाणी शैक्षणिक पात्रता, अनुभव आणि पे स्केल मानधन दिलेल्या A I C T D T M S B T and Government of Maharashtra यांच्या नियमानुसार, नॉर्मनुसार राहणार आहे. इंटरव्ह्यू डेट आहे अठरा बारा दोन हजार पंचवीस, अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. रिपोर्टिंग टाईम आहे अठरा तारखेला दहा वाजता, सकाळी दहा वाजता. Secretary B G P S. क्रमांक पाच M N R University. Address, email address, संकेतस्थळ, वेबसाईट दिली आहे. वॉन्टेड ॲडमिशन ऑफिसर. तर मित्रांनो, या ठिकाणी ॲडमिशन ऑफिसर या पदाची भरती करण्यात येत आहे. फॉर इमिडिएट अपॉइंटमेंट, तात्काळ भरती किंवा तात्काळ नेमणूक करण्यात येत आहे ॲडमिशन ऑफिसर या पदाची. सॅलरी आहे मानधन या पदाकरिता rupees thirty thousand to seventy thousand, तीस हजारपासून सत्तर हजारपर्यंत या पदासाठी, ॲडमिशन ऑफिसर या पदासाठी सॅलरी मिळणार आहे. Based on experience plus attractive incentive, अनुभवानुसार प्लस या ठिकाणी आकर्षक इन्सेंटिव्हसुद्धा देण्यात येणार आहे. इन्फॉर्मेशन सूचना eligibility graduates with minimum minimum five years experience in higher education admissions and outreach activities. तर दिलेल्याप्रमाणे या ठिकाणी ग्रॅज्युएट्स असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर पाच वर्षाचा अनुभव हायर एज्युकेशन ॲडमिशन्समध्ये असायला पाहिजे किंवा outreach activities. Interested candidates can send their biodata to email. या दिलेल्या ईमेल ॲड्रेसवर इच्छुक उमेदवारांनी आपला बायोडाटा पाठवायचा आहे किंवा उमेदवार पाठवू शकतात. For details contact contact number दिला आहे nine five one five one five one four two seven. अधिक माहितीकरता हा दिलेला भ्रमणध्वनी क्रमांक आहे. या भ्रमणध्वनी क्रमांकावर अधिक माहितीकरिता उमेदवारांना काही अडचणी येत असल्यास त्यांनी या दिलेल्या क्रमांकावर संपर्क करायचा आहे, संपर्क साधायचा आहे. क्रमांक सहा रिक्वायर्ड पाहिजेत. शाळेचे नाव दिले आहे Siddhivinayak Public School C B S E, address Tadgaon C B S E, application number double one three zero three two three, address taluka Arjuni Morgaon, district Gondia, M S Maharashtra double four one seven zero one. Contact number दिला आहे eight three two nine six eight two zero five eight. Email address दिला आहे. Applications are invited for the following positions. खालील रिक्त पदांकरिता अर्ज मागवण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील, पोस्ट पदाचे नाव assistant teachers T G T trained graduate teacher oblique P G T, post graduate teacher. तर असिस्टंट टीचर या पदाची पदभरती करण्यात येत आहे टी जी टी किंवा पी जी टी याकरिता. सब्जेक्ट दिले आहे मॅथ्स, फिजिक्स, बायोलॉजी आणि केमिस्ट्री. नंबर ऑफ पोस्ट एकूण चार जागा भरण्यात येत आहे. क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता किंवा शैक्षणिक अर्हता बी एस सी चालेल किंवा M S C B Ed, म्हणजे बी एस सी बी एड चालेल किंवा एम एस सी बी Ed चालेल. दिलेल्या विषयामध्ये विषय आहे मॅथ्स, फिजिक्स, बायोलॉजी आणि केमिस्ट्री. या विषयामध्ये बी एस सीला हे या विषयापैकी विषय असायला पाहिजे किंवा एम एस सीला मॅथ्स किंवा एम एस सी फिजिक्स किंवा एम एस सी बायोलॉजी किंवा एम एस सी केमिस्ट्री आणि त्याचबरोबर बी एड ही शैक्षणिक पात्रता आहे दिलेल्या विषयाकरता. त्यानंतर आहे पदाचे नाव assistant teacher T G T. विषय दिला आहे English oblique S S T, इंग्रजी आणि सोशल स्टडीज. एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. क्वालिफिकेशन बी ए चालेल किंवा M A B Ed, B A B Ed चालेल किंवा एम ए बी एड आणि शैक्षणिक, सॉरी, विषय दिला आहे हिस्ट्री ऑब्लिक इंग्लिश. त्यानंतर आहे पदाचे नाव आर्ट टीचर, एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता A T D oblique B F A. त्यानंतर आहे पदाचे नाव स्पेशल एज्युकेटर, एक जागा भरण्यात येत आहे. Qualification R C I approve diploma in special education. Information, सूचना: Interested and eligible candidates have to send their resume and scan documents on the school email I D before an interview. मुलाखतीच्या अगोदर इच्छुक आणि पात्र उमेदवारांनी आपला रिझ्यूम आणि स्कॅन डॉक्युमेंट्स शाळेच्या ईमेल I डीवर मुलाखतीच्या अगोदर पाठवायचे आहे. Only suitable candidates will be called for an interview. मुलाखतीकरिता केवळ सुटेबल कॅन्डिडेट्स बोलावल्या जाईल. Salary no bar for the deserving candidates. योग्य उमेदवारांसाठी सॅलरी, आकर्षक वेतन या ठिकाणी दिल्या जाणार आहे. Principal secretary.